ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमधील बालक मंदिर संस्थेच्या प्राथमिक शाळा आणि बालरंगभूमी परिषद कल्याण शाखेच्या सहकार्याने आणि इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेच्या सहभागाने इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी बालक मंदिर संस्था प्राथमिक शाळा ते विठ्ठल मंदिर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत वारकरी दिंडी काढली, ज्याचा उद्देश त्यांचा सांस्कृतिक वारसा जपणे होता. कल्याणमधील बालक मंदिर संस्थेचे कार्यवाह सुश्रुत वैद्य, बालक मंदिर संस्था प्राथमिक शाळेचे अध्यक्ष रमेश गोरे आणि बालरंगभूमी परिषद कल्याण शाखेचे प्रमुख कार्यवाह शिवाजी शिंदे यांच्या हस्ते दिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. बालक मंदिर संस्थेच्या प्रमुख कार्यकारी अधिकारी वैदेही बागुल, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा प्रेरणा माळी आणि कोषाध्यक्ष सरिता शेदड, बालरंगभूमीचे परिषदेचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व पालक प्रतिनिधी उपस्थित होते. या वारकरी दिंडीत सुमारे 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत नामदेव, संत तुकाराम अशा विविध संतांची वेशभूषा केली होती. संत ज्ञानेश्वराची पालखी संगीताच्या गजरात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात काढण्यात आली. वारकऱ्यांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांच्या उपस्थितीने पालखीची शोभा वाढली. वारकरींच्या वेशभूषेत विद्यार्थी हातात डफ घेऊन विठ्ठलाच्या नावाचा जयघोष करत होते. त्याचबरोबर त्यांनी हातात फलक घेऊन वृक्ष संवर्धन, पर्यावरण जागरूकता आणि साक्षरता याबद्दल जनजागृती केली, जसे की झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा, प्लास्टिक पिशव्यांशी असलेले नाते तोडून पर्यावरणाचं रक्षण करा. नवीन साक्षरता दिंडी आणि जनजागृती करण्यासाठी सामाजिक कार्य करणे. या दिंडीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांसह पालक आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश पानसरे यांनी केलं आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि स्वागत मंगेश घाटे यांनी केलं. शाळेतील सर्व शिक्षकांनी मोठ्या उत्साहाने दिंडीत सहभाग घेतला. शाळेच्या अतिरिक्त मुख्याध्यापिका प्रतिभा मोरे आणि विद्या घुले यांनी कार्यक्रमाचं उत्तम नियोजन केलं. दिंडी यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम घेतले. यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. बालक मंदिर संस्था प्राथमिक शाळेने साजरे केलेल्या सांस्कृतिक संवर्धन आणि पर्यावरण जागरूकतेच्या अनोख्या उपक्रमाबद्दल शाळेचे समाजाच्या सर्व स्तरातून कौतुक होत असल्याची माहिती शशिकांत गवारे, सुबोध कुलकर्णी यांनी दिली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.